निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. समाविष्ट गावातील मिळकतधारकांना जादा कर लावण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी या गावातील कर आकारणी पिंपरी चिंचवडप्रमाणे करण्याचा निर्णय झाला. या निर्णयाची अंमलबजावणी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर करू, असं पालकमंत्री अजित पवार यांनी सांगितलं होतं. आता आचारसंहिता संपली आहे, त्यामुळे पालकमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा, त्यांच्याकडे पाठपुरावा करणार असे खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितले. बारामती लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या पुणे शहरातील विविध भागांमधील समस्यांसंदर्भात सुळे यांनी शुक्रवारी महापालिका भवनात बैठक घेतली. यावेळी आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, स्थायी समितीचे अध्यक्ष विशाल तांबे, माजी नगरसेवक सचिन दोडके यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, महापालिकेचे विभाग प्रमुख आदी उपस्थित होते. या बैठकीनंतर सुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सुळे म्हणाल्या, समाविष्ट गावातील मिळकतधारकांना जास्त कर लावण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी या गावातील कर आकारणी पिंपरी चिंचवडप्रमाणे करण्याचा निर्णय झाला, पण त्याची अजून अंमलबजावणी सुरू झाली नाही. त्यासाठी नगरविकास विभागाकडेही पाठपुरावा करणारे पालकमंत्र्यांनीही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी. महाळुंगे रावेत भागात 40 मजली इमारती उभ्या राहत आहेत. या गावांमध्ये पिण्यासाठी पाणी नाही. असं असताना प्रचंड वेगात बांधकामं होत आहेत. त्यामुळे पुण्याचं पाणी, कचरा, रस्ते यांचे तज्ज्ञांकडून ऑडिट होणं आवश्यक आहे, अन्यथा परिस्थिती गंभीर होणार, असं सुळे यांनी सांगितलंय. महापालिकेत नगरसेवक नसल्यानं नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी कोणीच नाही, त्यामुळे समस्या गंभीर होत आहेत. या गावातील समस्यांवर मी दर महिन्याला बैठक घेऊन कामांचा पाठपुरावा करत आहे. कात्रज कोंढवा रस्त्याच्या कामात महापालिका, राज्य सरकार आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्यात समन्वय नसल्यानं हे काम रखडलेलं आहे. त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत असल्याचं त्यांचा पाठपुरावा सुरू आहे, असं खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. महापालिका तसेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेतल्या नसल्यानं नागरिकांना हक्काची माणसेच उपलब्ध नाहीत. त्यामुळे आपल्या कामासाठी कोणाकडे जायचे, पाठपुरावा करायचा हेच त्यांना समजत नाही. त्यामुळे त्यांच्या समस्या प्रलंबित राहत आहेत, असं खासदार सुळे यांनी म्हटलंय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.